नमस्कार, मी Amruta nikam. तर चला, मी आज गेली आहे दिवाळीच्या सुट्टीला माहेरी. माहेरी गेलं की आमचे डोंगराकडे रानं आहेत, माळरान आहे, तिथे जाऊन आम्ही पार्टी करतो मस्त गुरांना चरवत चरवत. तर डोंगरापर्यंत चालत आल्यामुळं खूप दमलो होतो, भूक लागली होती. मग मी आणि माझ्या घरचे सगळ्यांनी मारला चिवड्यावर ताव. आता दिवाळीत सगळ्यांच्याच घरी चिवडा असतो. आमच्या बहिणीनं ताट फेकलं चिवडा दे म्हणून, मी आपला दिला आणि चुलीच्या पाया पडून सुरुवात केली. तर चुलीला जाळ घालून आमच्या बहिणीनं पातेलं आपटलं. पातेलं आपटलं, त्याला जाळ चांगलाच लागला होता. वाटाणं भाजायला माझं काम एकच होतं, तिला हातात सगळं द्यायचं, धुवायचं, निवडायचं, ही कामं माझी. मग तिला मी वाटाणं धुवून दिले, शेंगा निवडून दिल्या, तिनं आपल्या मस्तपैकी
ए नाही, तेल वतलेलं.
ए उलाट फिरव जरा.
भाजल्या आणि बाजूला काढल्या.
वाटाणे भाजून घेतले आणि मी परतले.
पण एवढं करत असताना ना आमच्या गमती असतात, मला हाणामाऱ्या असतात.
आमच्या फोटोग्राफरने मध्येच त्याच्यावर हात मारला.
काय होतं, बहिणी बहिणी एकत्र यायच्या म्हटलं की त्या अगोदरच नियोजन करून येतात. तरी मी अगोदरच सांगते, बाबा तुम्ही जावा, कारण एकत्र असलं की आमची असतात भांडणं. 2 दिवस आम्ही बहीण एकत्र राहतो आणि तिसऱ्या दिवशीपासून भांडणंच करतो. मस्तपैकी तिनं वाटाणा भाजून घेतलेला आहे, शेंगदाणा भाजून घेतलेले
हा, काढाय शेंगदाणे काढून घेतले.
तू फक्त तिथलंच करायचं आता, तू काही करू नको.
आहेत. आणि तिला म्हटलं, बाई तू फक्त स्वयंपाकाचंच बघ. तर तिनं आपलं पातेल्यात तेल ओतलं आणि हे बघा आलं लसूण, पुन्हा नंतर मिरची, हिरवी मिरची, कारण सेपरेट सेपरेट डबे नसल्यामुळं आम्ही सगळे एकत्रच बारीक करून आणलं होतं. आणि लसूण खोबरं टाकलं आणि एकदम ध्यानात आले, अरे आपण मोहरीच टाकली नाही.
अगं मोहरी.
मग मोहरी टाकली, मस्तपैकी फोडणी दिली,
मोहरी राहिली सांगायची तसं.
पातेलं जळलं होतं तोपर्यंत भाजून.
त्याला हलवून तिनं आपलं चालू केलं होतं. आणि मी आणि माझी बारकी बहीण आम्ही तिची टिंगल उडवत होतो.
आणि मी एकच काम करत होते, जळण घालायचं.
टिंगल उडवत होतो म्हणजे ती आहे खूप सुगरण, आम्ही फक्त.
आय ग, तुम्हाला
मग मला म्हणत होत्या की जळण घालायचं काम फक्त दिदीचं आहे, खूप अवघड काम आहे.
माझं काम एकच होतं.
तर अवघड काही नाही, फक्त एवढ्या मोठ्या डोंगरातनं आमच्या पोरांनी बारीक बारीकच काटकं गोळा केले होते. आणि आमच्या बहिणीने स्वयंपाक करत करत दिली एक मस्त अशी पोज.
आ लवकर.
तर चला, हे सगळं झालं भाजून बाजूला काढून काढून ठेवलेलं तिनं तेलात टाकलं, मस्तपैकी उलतं पालतं करून घेतलं. खमंग अशी फोडणी देणं तयार केलीच होती. आणि ना काय होतं माहिती आहे का, माहेरी गेलं की आपली फॅमिली, आपली माणसं एकत्र घेऊन आपण मस्तपैकी एन्जॉय करायचा असतो.
हळद टाक.
तर तिनं हळद टाकली, मी तिला तांदूळ धुवून दिले होते, ते तिनं तांदूळही त्याच्यात टाकले, हलवून घेतले. आणि नंतर त्याच्यात कळशी भरून पप्पांनी आमच्या विहिरीतली कळशी भरून आणून दिली होती मला, ती मग त्याच्यात वतली.
चल.
तर पप्पांचं मत होतं काय बी करा, चांगलं करा, चवीनं आपलं डोंगरात आलोय मस्तपैकी खायला.
माझं काम एकच असलं तरी माझं काम सगळ्यात अवघड होतं.
मम्मी करत होती तर मम्मीला ती बहीण पण म्हणली, मी पण म्हणलं राहू दे करायचं, आमचं आम्ही बघतो.
सारखं सारखं येऊन जळण घालायला लागत होतं.
तर हे बघा तिचं चालू आहे परतायचं आणि त्याच्यात मी कळशी भरून आणलेली होती, त्यातलं लागल तेवढंच पाणी वतलं. आणि माझा मुलगा हा गुरं आमची अशीच फिरत होती, मग गुरांची तोंडं आपल्या वावराकडं करायला म्हणजे आपल्या लंबराकडं करायला गेला होता. तर त्याच्यात पाणी ओतून झाल्यानंतर मिठाची बारी आली.
आमची सुगरण पटाईत आहे मीठ टाकण्यात.
मीठ टाकताना बहीण म्हणते
ए व्हिडिओ
सगळ्याला मीठ लावून मीठ.
तेवढंच टाक अंदाजात टाक, नाहीतर आपल्या व्हिडिओ कॅमेरा पकडून दमलेली माझी बहीण थोडीशी लाटीकाठीचा खेळ खेळत होती. तेवढ्यात आमची गुरं लोकाच्या लंबरात चरायला गेली म्हणून मी त्यांना हाणायला गेले. त्यांचं तोंड आपल्या वावराकडं लंबराकडं करून आले तर मी पूर्ण कुसळानं भरली होती. मग मी आणि माझ्या बहिणीने माझ्या कपड्याला लागलेली सगळी कुसळ काढली. तर इकडं मम्मी बा ते हाणत बसले होते, पप्पा निवांत झोपले होते. तर येईस तोपर्यंत भात शिजला होता. आम्ही त्याच्यावर चांगलाच ताव मारला आणि नंतर आम्ही डोंगर फिरायला गेलो. तर डोंगरातली गंमत पाहायची असेल तर माझा दुसरा व्हिडिओ पण पूर्ण पहा आणि मला सबस्क्राईब करा.